नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 2 ऑगस्ट 2024. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 36 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 900 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2100 रुपये, सरासरी दर आलेत 1500 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 38,280 नग. कमीत कमी दर राहिलेत 1 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 8 रुपये, सरासरी दर राहिलेत 5 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग. कमीत कमी दर राहिलेत 8 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 10 रुपये, सरासरी दर राहिलेत 9 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 28,000 नग. कमीत कमी दर राहिले 300 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 500 रुपये, सरासरी दर राहिले 400 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 9,000 नग. कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 8 रुपये, सरासरी दर राहिलेत 5 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2450 नग. कमीत कमी दर राहिले 2 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिले 6 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 20 रुपये, सरासरी दर राहिलेत 12 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 18 क्विंटल. कमीत कमी दर आले 3540 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3860 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 11,741 नग. कमीत कमी दर आले 150 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर राहिले 300 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1100 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे 38 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,86,111 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 23,300 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 8 रुपये, सरासरी दर राहिले 7 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 890 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1200 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 56 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3635 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर राहिले 3 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर आले 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7000 रुपये, सरासरी दर राहिले 6000 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 1 क्विंटल. कमीत कमी दर आले 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8000 रुपये, सरासरी दर आले 6500 रुपये.
बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 1200 नग, कमीत कमी दर आलेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 1400 रुपये, सरासरी दर आलेत 1200 रुपये. धन्यवाद.